अस्मितेसाठी कुठलेही वाद क्षुल्लक आहेत अशा भावनेतून त्यांनी हा प्रस्ताव मैत्रीचा हात पुढे केला.
एक लक्षात घ्या, तेही ठाकरे आहेत, इथे ठाकरे आहेत, दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे. काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे, उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला. राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं, माननीय उद्धवजींनी सुद्धा ऐकलं. त्यात त्यांनी जी भूमिका मांडली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहे ते मिटवायला तयार आहे. त्याच्यावरती उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे, कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर मिटवायला वेळ लागत नाही. फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी, विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते की या महाराष्ट्र नाही, ठीक आहे, 25 वर्ष आमची युती होती आणि त्यातला काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असताना. पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं लागलं. हा, तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये. मग काळे कायदे असतील शेतकऱ्यांची, महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चाललाय त्या संदर्भातला भूमिका आहे. हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही, ते महाराष्ट्राला परवडणार नाही. ही भूमिका आमची आजही आहे. आता माननीय उद्धवजींनी सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितलं की आजही अशा काही शक्ती आहेत त्या महाराष्ट्राला पाण्यात पाहतात, महाराष्ट्राचं नुकसान व्हावं, मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडद्यामागून कारस्थानं करतायत. अशा लोकांच्या पंगतीला आम्ही बसणार नाही, आम्ही बसणार नाही. अशा माणसांना आम्ही घरातही घेणार नाही. अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी. महाराष्ट्राचे शत्रू, छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे. आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा पुढल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू. एक महाराष्ट्रासंदर्भात सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे. राज्यकर्ते बोलतात ते आणि करतात वेगळं. आम्ही आमच्या घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्र शत्रूंना कदापि थारा देणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राजसाहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगलबच्चे हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व मिटवायच्या मागे, त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचं आहे. अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकरेंनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका घेतली असेल तर ते महाराष्ट्र स्वागत करत आहे. पण आम्ही आता माननीय उद्धवजींनी भूमिका मांडल्यावरती आम्ही प्रतीक्षा करू, काय होत आहे, वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहू. पण आम्ही नक्कीच सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहू, कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणाचा आहे.